आपण सध्या आहोत सोलापूर सांगोला या हायवेवर आणि अतिशय हृदयद्रावक अशी घटना या ठिकाणी घडलेली आहे. तुम्ही बघू शकता की या ठिकाणी मेंढपाळ आहेत आणि ह्या ज्या मेंढ्या आहेत अतिशय वेगानं एक कार आली होती, त्या कारची नंबर प्लेट तुम्ही बघू शकताय. सगळं साहित्य जे आहे ते रस्त्यावर विखुरलं गेलंय आणि अ, सातत्याने या ठिकाणी वेग वेग जो आहे गाड्यांचा तो अतिशय वेगात गाडी असल्यामुळे ती गाडी मेंढरांना या ठिकाणी अ, गा-, गाडीनं त्या ठोकर मारलेली आहे आणि ती गाडी तशीच पुढं निघून गेलेली आहे. आणि आता इथं उपस्थित या ठिकाणी आपल्याला न्याय देण्यासाठी यादव साहेब म्हणून देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना फोन केल्यानंतर ते तात्काळ या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि या सगळ्या गोष्टी त्या आता बघत आहेत की कशा प्रकारे या ठिकाणी अपघात झालेला आहे आणि त्या गोष्टींना न्याय देण्याचं जे काम आहे ते पुढील कारवाई देखील अगदी थोड्याच वेळात होईल. यादव साहेब, काय सांगाल तुम्ही या ठिकाणी कशा प्रकारे अपघात झाला आणि काय सांग काय कारवाई करणार तुम्ही आता?
याविषयी आमचे वरिष्ठच याबद्दल सविस्तर तुम्हाला बोलतील. आता फक्त आपलं वाहतूक सुरळीत करू द्या. आपल्या माध्यमातून सांगतो की रस्त्यावर भरधाव वेगात वाहनं कोणी चालवू नका, त्यामुळे अशा प्रकारचे अपघात घडत आहेत.
नक्कीच तुम्ही बघू शकता की आता फक्त तातडीने या ठिकाणी यादव जे आहेत ते आलेले आहेत मंगळवेढा विभागातून आणि वाहतूक वाहतूक जे आहे ते सुरळीत करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आणि निश्चितच या मेंढपाळाला आणि शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. त्याच्या ज्या मेलेल्या मेंढ्या वगैरे आहेत त्या नंबर प्लेटवरून, त्या नंबर प्लेटच्या नंबरवरून, क्रमांकावरून तो जो काय शोध आहे तो घेण्यात येईल आणि निश्चितच या मेंढपाळाला या ठिकाणी न्याय देण्याचं जे काम आहे ते प्रशासन व्यवस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात येईल. कॅमेरामन राहुल कांबळेसोबत मी कैलास गोरे, सांगोला माझा न्यूज, सांगोला.